नमस्कार मित्रांनो, आता ह्यांना वेळ झाली चरायला जायची, तर त्याच्यामुळे इकडे येऊन थांबलेत. तर ह्यांच्या गळ्यात लाकड बांधून घेतो अगोदर. हरण्याला आज जागेवरचं बांधलंच नाही, रात्री दारेवर होतो ना, तर त्याच्यामुळं 10 वाजेपर्यंत झोपलो होतो, तर त्याच्यामुळे मलाच उशीर झाला. परत मग सोलारवरचा बोर आहे ना, तर त्याचं पाणी डबल दिवसा गहूमध्ये चालू केलं, गहू भिजवायला चालू आहे. परत आईला 2 अद्रकीचे तास काढून दिले, म्हणजे बैल घेऊन नांगरीन काढून दिले. आणि आता ह्यांना सोडून देतो, ह्यांच्या गळ्यात लाकड बांधतो आणि ह्यांना सोडून देतो. आता सोडले ह्यांना तिकडं स्टॅलिन चले. आता चारा कमी झाला बरं का, जनावरं जिकडे चरायला जातात ना, तर तिकडे चारा कमी झालाय. अशात एखादा पाऊस पडला असता ना, म्हणजे अवकाळी पाऊस, तर मग परत चारा हिरवा झाला असता. आता चालले जनावरं गेले, तर परत थोड्या वेळाने बैलांना तर आवतावर जायचं, त्यांना खायला टाकलेले. आणि परत आता टाकणार आहे मी खायला, हरण्याला बांधायचे चरायला. आई जिथं अद्रक काढते ना, तर तिथं बांधायचं हरण्याला चरायला. बाकी पिल्ल्याचं वगैरे तर सगळं झालंय खायला टाकून. आता जेवण करतो. अरे माझं ताट तर आईने अगोदरच वाढून ठेवलं होतं, पण कामच लय होतं ना, आणि उठायला उशीर झाला. ताट आईने तयार करून ठेवलं होतं, पण आईला काम आहे, आई गेली. आता जेवण करून घेतो आणि मग परत मग बाकीचे कामं करायचे. तर दही ना भाजी टाकतो आणि भाजीला जरा भारी चव लागेल. दही असं पण चांगलं आहे खायला, पण असं केलं जरा भाजीची टेस्ट वाढवतं. आता छान लागेल. कसलं झोपलं होतं, अर्धे ऊन अर्धी सावली, मस्त झोपले पाय लांबून. इथं खिल्लेरीला बांधायला चरायला बांधले, पलीकडे हरण्याला अद्रकीच्या शेतातच बांधले, कारण त्याच्या पायांनी अद्रकीला काय होत नाही. पण खिल्लेरीला तर बांधावर बांधले. आता एकदा गव्हाचे दारे बघतो, पाणी लास्टच्या कडीला आलंय का शेवटला बघतो ना. तर गव्हाचं पाणी बघतो आता. तर ह्या बराबरीने पाणी लावले वरच्या बाजूला, तर रात्रीच्या लाईटमध्ये अर्ध्यापर्यंत भिजत आलं होतं. आता सोलारने शेवटपर्यंत तर काय भिजत आलं नाही, बहुतेक 3-4 वाजता भिजायचं होईल हे. म्हणजे आजचा पूर्ण दिवस इथं लागतोय एवढ्या सरळ एवढ्या साऱ्याला. पलीकड त्या कोपऱ्यात बी भिजायचं राहिला गहू, तिथं भिजत राहिला. परत बनशी गहू ना पलीकडचा, तो जास्त हिरवा दिसतोय तो, तर तो पण भिजायचा राहिलाय. एक 2-3 दिवस लागण ह्याला भिजायला, दिवस रात्र करून, कारण की बरेच दिवस झालं भिजवलेला ना. तर गहू पाण्याला लय आलाय, पाणीच पुढे सरकत नाही लवकर, लयच दम्मा आणि मुरत मुरत भिजतंय ना.
आता इथं डाळिंबाच्या झाडाला मला एक मोहळ दिसतंय. तर योगेश दादा म्हणले होते ना व्हिडिओ बनव मोहळाचा, तर आता येणाऱ्या 2 दिवसात ह्या मोहळाला झाड तुम्ही, सोपं आहे हे झाडायला. बैलांना घेऊन आले आवतावर, आंब्याच्या रानाला आवतानाला चालू आहे. तर इथं 5 मिनटं थांबवतो त्यांना. इकडं काय काय तवर आहे ना खराब झाला आहे, जेव्हा अशी बुरशी लागली. इकडं काय काय लय फ्रेश आहे, इकडचं हे ना हे लय फ्रेश आहे. जिथं बुरशी लागली ना तिथं आंबे बी लागत नाहीत आणि तवर वाळून बी जातो लगेच, म्हणजे खराब होतो लगेच. आपल्या शेतातल्या ना सगळ्या आंब्यांना तवर आलाय, फक्त काहीला लयच थोडा थोडा आलाय. समोर आंबा आहे ना ह्याला एकदम थोडा आलाय, बाकीचे तुझ लास्टला आंबा आहे ना त्याला लय तवर आलाय, बाकीच्यांना आले जवळपास, ह्याला कमी आलाय परत. आणि तिकडे एक लास्टला ना त्याला थोडासा आलाय. मी जास्त ज्यांना यावर्षी कमी तवर आहे ना त्यांना पुढच्या वर्षी जास्त तवर येतो असं होतं. आणि जे यांना ज्या आंब्याला यावर्षी जास्त तवर आहे ना तर त्यांना मग पुढच्या वर्षी कमी तवर येतो असं होतं. आता अवथाणून झालंय सगळं. ह्याच्यात हराळी होती ना, हराळीमुळे जास्त वेळ लागला. आणि हराळीचं काय होतं, वरून ही अशी निघती पण खाली ही ज्या मुळ्या तशाच राहतात, पण डबल येते. हराळ जर रानातून काढायची म्हणलं तर उन्हाळ्यात तिच्या मुळ्या वेचून काढावं लागतात. शेत नांगरला ना मुळ्या वेचल्यावर मग येत नाही. हे अवथाणलं ना वरचा भाग असा निघतो, हे बघा निघलाय बी लगेच, थोडा वेळ झाला आता सुकलाय बी. हो वर हे भाग सुकणार आणि जे जमिनीत मुळ्यात ना तर परत उगून येणार. हरळीला उपायच नाही काही, म्हणजे आहे एकतर तणनाशक किंवा मग उन्हाळ्यात काशा वेचायच्या. चला आता जातो घरी, झाला अवथाणायचं. आता मी पिल्या जातो आणि गवत आणतो त्याला. इकडे महाग सोबत येते, चल चल इकडे चल, मागे येते ते. ए मार नको, चल चल चल. बस आता ह्याला गवत आणायला जातो पिल्ल्याला, त्याला सोबत घेऊन जातो, त्याला सोबत नेऊनच गवत आणतो. ते बी माझ्या लांबच जात नाही. तर कसं खेळत आहे त्याला, हरण्याला बी असंच बेजार करीत होतं. हे गप ना गप, चावायला बघता हा कुत्रं त्याला, पण काहीच करत नाही, करत काहीच नाही. चल चल ये इकडे, चल चल इकडे, चल ये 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 ये, चल इकडे ये, ये लवकर ये, ये ना. मोठे आला पण ते ना, चल इकडे.
चल इकडे. त्याला आता गळ्यात धरायला बी काय नाही, हे लोकर तुटून जाईन धरल्या. चल चल माझ्यासोबत. ते नाही येत नाही, ते महागारी जाते पण इकडे येत नाही. चल इकडे या. नाही येत, त्याला घरी जायचंय. इथं गव्हापर्यंत आलं, आता इथून पुढे येत नाही. आलं राव, मोत्याने आणलं त्याला. ए चाव नको मोत्या. मी तर आलो होतो इकडं, म्हणलं येत नाही काय की, पण मोत्याने आणलं त्याला. मोत्याचा जरा साडीतून तिकडं जातं नाही, त्याच्यामुळे आलं इकडं. आता थोडं गवत खाईन इथं. तिकडं खा, तुला गवत घेतो ना घरी. इकडे इकडे पिले, इकडे चल, इकडे गवतात ये, इकडे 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 मोते चल, मोते तू इकडे. हे त्याचं आवडीचं गवत आहे. आता काय नाही, मी गवत कापूस तर इथं खाईन, मग मी गवत आणि त्याला सोबतच घरी घेऊन जातो, बांधतो. परत मला खिल्लरीला आणि हरण्याला आणायचे, परत जनावर आल्यावर बांधायचे आहेत. खातो इथं, तोवर मी गवत कापतो. मोत्यामुळेच आलं ते, मोत्या तिकडे थांबला आता. आता गवत बस झालं, एवढं गवत कापले आता त्यांनी बी खाल्लंय जरा बरं. ते पोटभर कुठलं खाणार, त्याला खायचंच माहीत नाही. ते आत्ताशी इथं शिकायला लागले, म्हणजे घरी खातं गवत, पण असं रानात गवत खायचं आताशी शिकायला लागले. तर त्याच्यामुळे एवढं गवत त्याला घरी टाकतो. इथं त्यांनी काय खाल्लं नसेल, पण सवय लागली होती येईन असं मागं. त्याला बोलवलं ना मग मागं येईन, सवय लागली. कसं खाते. हे बघा कसल्या गवतात कुत्रं लोळत इथं. मोत्या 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 उठ, ये इकडे, चल चल इकडे मोती ये. कसल्या गवतात लोळतोय मोत्या. आता बघतो ना इथंच खात आहे का माझ्या मागे येते, कारण मी चाललो आता घरी. यायला राव नाही खात इथं ते. आता जाताना बघा ते थोडं बी बाजूला चालणार नाही, जवळच चालणार. चल. आलं इकडून, असं जवळ चालतंय. चल इकडे चल, आपली नाही ती ज्वारी. चल हो चल. चल.
बस ना पलीकडे थोडं. ह्याला बांधला तर ह्याच्या जागेवर गवत खायला टाकले आणलेलं. आता मी खिल्लरीला आणि हरण्याला घेऊन येतो घरी. आता ऊस तर संपलं ना, तर त्याच्यामुळे आज लालका नेपिरच तोडायचं आहे. आत्ता गायला आणि गोऱ्याला आणलं ना त्या, मग लगेच लालका नेपियर तोडून घेणार आहे मी, म्हणजे संध्याकाळी रात्रीच्या कुट्टी करायला. आपले बटाटे चांगलेच पातळ झाले, पण हे घेतले आता हरण्याला आणि पाठीमागे खिलरी. आता ना लाल का नेपियर तोडून ठेवते. एवढा तोडून ठेवलाय, आणखीन इतकाच तोडून ठेवतो. एवढी लाईन जिथपर्यंत वाढलाय ना तिथपर्यंत तोडून ठेवतो. आणखीन थोडा निभार व्हायला पाहिजे होता. कवळा आहे ना, लय खातात जनावर, म्हणजे पूर्वत घडत नाही. निभार असेल ना तर पूर्वत घडते. ह्याची हाईट आणखीन 3 फूट जास्त पाहिजे होती, म्हणजे परिपक्व झाला असता ना तर मग पूर्वत होते लवकर. आता अशी हाईट आहे ह्याची. एवढा नेपेर तोडलाय लाल का बसून एवढा जरशाला आणि बैलांना बर तर रातभर भिंगूर.
आता ना 6:30 वाजले, दिवस मावळाय, तर एक 15-20 मिनिटात अंधार पडायला चालू होईल.
तर मग आपल्या गाई बी आल्यात. गेले आता सगळ्यामध्ये त्यांची लाकडं सोडून ठेवली तिथं. आता बसत्यान थोड्या वेळाने खाली. तर अंधार पडायला सुरुवात झाली, म्हणजे अंधार पडलाच म्हणायचं. आता मी इकडं कनेक्शन बदललं आहे. सोलारवरचा जो बोर होता ना तर तो लाईटीवर केला आहे. लाईट रात्री 9:30ला येते. मग 9:30ला लाईट आली ना, एकदा गावात जायचं, बोर चालू व्यवस्थित बघायचं, परत यायचं. 1:30 वाजताचा अलाराम लावायचा. मग परत पाणी कुठं गेलं बघायचं. 1:30 वाजता जाऊन 1:30 ते 2:30 एक तास पाण्यापाशी थांबायचं. म्हणजे भिजलं आहे का, थोडं भिजायचं राहिलं असलं तर तिथंच थांबायचं, उभं राहून भिजून घ्यायचं. टाईम असेल तर थांबायचं, किंवा जर भिजलं असेल ना 1:30-2 वाजता तर मग दुसरं दारं द्यायचं. आणि परत मग 3-4 वाजता एकदा जायचं. मग 5:30ला तर लाईट जाते. मग 4:45ला उठायचं. 4:45 ते 5:30 जनावरांसाठी कुट्टी करून ठेवायची. मग परत जर रात्री लय वेळ जागलो ना तर परत मग 5:30ला झोपायचं. आणि जर रात्री मग दाऱ्यावर लय जागाची वेळ नाही आली तर मग 4:45ला उठल्यावर परत मग झोपायचंच नाही.
असा राहणार टाईम.